नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनलमध्ये. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल नैवेद्यासाठी पंजिरी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. धनिया पंजिरी बनवण्यासाठी सर्वप्रथम एका पॅनमध्ये 1 वाटी धने घेतलेले आहेत. आपल्याला हे धने साधारण 4 ते 5 मिनिट मीडियम फ्लेमवर हलकंसं कलर बदलेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे धने आपल्याला असेच तेल किंवा तूप न वापरता भाजायचे आहेत. तर पहा, धन्याचा कलर हलकासा बदललेला आहे व छान असा याचा सुगंध सुटलेला आहे. आता गॅस बंद करून हे धने एका ताटात थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता याच पॅनमध्ये मी 1 वाटी वाळलेलं सुकं खोबरं बारीक खिसून घेतलेलं आहे. हे खोबरं देखील आपल्याला हलकंसं कलर बदलेपर्यंत 1-2 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे व हे खोबरं भाजताना देखील तूप किंवा तेल वापरायचं नाही. मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. आता हे खोबरं देखील थंड होण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता या पॅनमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप मेल्ट झालं की यामध्ये बेदाणे, बारीक काप केलेले बदाम, तुकडे करून घेतलेले काजू तसेच पिस्ता घालून या तुपात खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. पिस्ता माझ्याकडे कमी होते त्यामुळे जेवढे होते तेवढे टाकून घेतलेले आहेत. या ड्रायफ्रूट्स व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स जसे चारोळी, काळे मनुके वगैरे टाकू शकता किंवा एखादे ड्रायफ्रूट्स कमी असतील तरी चालेल. त्याचबरोबर हे ड्रायफ्रूट्स भाजताना तुम्ही यामध्ये मखाण्याचे काप करून देखील टाकू शकता. मी यामध्ये मखाण्याचा वापर करणार नाही म्हणून टाकलेले नाहीत. हे ड्रायफ्रूट्स देखील भाजून झालेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स देखील थंड होण्यासाठी काढून घेऊयात व एका मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले धने घालून बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आपण मगाशी ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी तूप घेतलेलं होतं, त्यामध्ये एवढं तूप उरलेलं आहे. या पॅनमध्ये आता हे बारीक करून घेतलेले धने पावडर या तुपात 2 ते 3 मिनिट परतून घेऊयात व 1-2 मिनिटांनी गॅस बंद करून थंड होण्यासाठी हे धने पावडर दुसऱ्या भांड्यात घालून घेऊयात. थंड झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेलं सुकं खोबरं, भाजून घेतलेलं ड्रायफ्रूट्स, अर्धा चमचा वेलची पावडर व अर्धी वाटी पिठी साखर हे सर्व जिन्नस घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ही धनिया पंजिरी श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवली जाते. त्याचबरोबर आपल्या शरीरासाठी देखील खूप फायदेशीर आहे. याने आपली इम्युनिटी वाढते व हाडे मजबूत बनतात. एकंदरीत ही पंजिरी आरोग्याचा खजिना आहे.
तर या श्रीकृष्ण जन्माष्टमीला मी सांगितल्याप्रमाणे नैवेद्यासाठी ही पंजिरी नक्की बनवा व कशी वाटली ते सांगायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा नवीन रेसिपीत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.